सुरेखा कोमलसिंग पाटील, गाव वेरुळी बुद्रुक. ह्या ठिकाणी मी 17 महिला बचत गटांची मॉनिटरिंग करते. हे मॉनिटरिंग करत असताना सतत माझ्या मानधनाची छेडछाड केली आहे. त्याबाबत मी 8 महिन्यापासून फिरून तालुका तर जिल्हापर्यंत आणि आमदार तर मंत्रीपर्यंत आजपर्यंत माझे सगळे निवेदन दिले गेले आहे. तरी पण आज मला कुठलाही त्याबद्दलचा न्याय मिळालेला नाही आहे. आणि परत तो न्याय मिळण्याची जे वेळ आली तर तो मिळू नये, काही उघडकीस येण्यासाठी तर काही महिलांना लावून कोण कर्मचारींनी त्याच्यामागे कोणी ते स्पष्ट आजपर्यंत नाही आहे. पण यांनी मला तालुक्याची मीटिंग कॅन्सल करून लोहारी या संकेतस्थळावर बोलून सगळ्या महिला माझ्यावर तुटून पडून एक कुठल्या तरी महिलेचा त्या समाजाचा वापर करून माझ्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तो आज एकदम खोटा, चुकीचा असा आहे. आणि आज जेवढ्या महिला माझ्यासोबत उभ्या आहे, या सगळ्या हरिजन समाजाच्या आहेत, ह्या माझ्या साक्षी आहेत.